भाजप नेते किरीट सोमय्या आज छत्रपती संभाजीनगर शहराच्या दौऱ्यावर आलेले असताना त्यांनी सिटी चौक पोलीस ठाण्यामध्ये भेट देऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी अवैधरित्या भोंग्यांच्या विरोधात कारवाई करण्यास पोलिसांना सांगितलं आहे. पाहूयात त्यांनी नेमकं काय म्हटलंय.
मग त्यावेळीचे जे गृहमंत्री होते त्यांना भगवा आतंकवाद, पाकिस्तान आणि मुसलमानांना खू खुश करणं हे आतापर्यंत राजीव गांधी आणि त्या परिवाराची भूमिका राहिली आहे. काँग्रेससाठी मुस्लिम वोट बँक आणि त्यांना खुश करण्यासाठी पाकिस्तानच्या अतिरेक्यांची पण काळजी घेणं, आणि म्हणून दोन हजार आठ मालेगाव बॉम्ब ब्लास्टमध्ये भगवा आतंकवाद हा शब्द हिंदूंना बदनाम करण्यासाठी काँग्रेसनी, चिदंबरमनी आणला होता. आजच्या न्यायालयाने त्या निर्णयाने हे सिद्ध झालं आहे की काँग्रेसनी स्वतःचा वोट बँकसाठी राष्ट्रीयत्व विकण्याचा पाप केलं आहे.